कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा पैकी दहा विधानसभेचे सदस्य महायुतीचे निवडून दिल्याबद्दल जिल्ह्यातील तमाम मतदार बंधू भगिनींना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं म्हणजे कोल्हापूर जिल्हा हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लक्षवेधी ठरला आणि त्यातल्या त्यात कोल्हापूर उत्तर मतदारसंघ काँग्रेसच्या विद्यमान आमदार श्रीमती जयश्री जाधव यांनी शिवसेनेत प्रवेश केला. काँग्रेसच्या उमेदवार सौ मधुरिमा राजे छत्रपती यांनी निवडणुकीतून माघार घेतली. मराठा महासंघाचे उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी शिवसेनेला जाहीर पाठिंबा दिला. कैलासवासी दिग्विजय खानविलकर माजी आरोग्यमंत्री यांच्या धर्मपत्नी व चिरंजीवांनी महायुतीला पाठिंबा दिला. आणि या राज्यामध्ये घडामोडी घडत असताना या ठिकाणी मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीचे दहा पैकी दहा उमेदवार निवडून येतील आणि मतदारांनी ते निवडून दिले, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. गेल्या काही दिवसामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे, खरं म्हणजे अडतीस वर्षापूर्वी शिवसेनेची स्थापना या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झाली असताना पहिल्या दिवसापासूनचा मी शिवसैनिक आहे. दोन हजार चौदा साली सत्ता आली त्यावेळी देखील शिवसेनेचे सहा आमदार या ठिकाणी निवडून आले असताना मी अठ्ठावीस वर्ष त्यावेळी काम करत होतो, पण विजय शिवतारेंसारख्या त्या ठिकाणी पाच वर्षापूर्वी आलेल्या व्यक्तीला मंत्रिमंडळात स्थान दिलं आणि माझ्यावर अन्याय झाला. खऱ्या अर्थानं काही वेळा पक्षाच्या पॉलिसी बनत असताना या वेळेला देखील मी मला खंत वाटते की मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकलं नाही, कारण दोन हजार बावीसच्या घडामोडीमध्ये ज्यांनी आम्हाला साथ दिली होती त्यापैकी आमदार प्रकाश आंबेडकरांना ही संधी देणं क्रमप्राप्त होतं आणि पक्षाच्या पॉलिसीप्रमाणे पक्षाच्या निर्णयाप्रमाणे त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यांना मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील देतो. खऱ्या अर्थानं शिवसेनेची स्थापना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे शहाऐंशी साली झाली आणि ती कोल्हापूर शहरामधून त्याला त्याचं या ठिकाणी रोपटं लावलं आणि वटवृक्षामध्ये रूपांतर आज झालेलं आपल्याला दिसतंय. कोल्हापूर शहरातल्या चळवळींचा परिणाम संपूर्ण जिल्ह्यामध्ये होतो आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसैनिक शिवसेनेसाठी अनेक वेळा अनेक गुन्हे घेऊन काम करत आहेत. काट्या खाल्ले आहेत, लाट्या खाल्लेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. पण एक खंत मात्र निश्चितपणे या ठिकाणी माझ्या मनाला जाणवते की कोल्हापूर शहरातील शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना आम्ही न्याय देऊ शकत नाही, कारण काही वेळा पक्षाच्या पॉलिसी ठरतात त्याप्रमाणे आम्हाला निर्णय घ्यावा लागतो. पण निश्चितपणे मला खात्री आहे की सन्माननीय वरिष्ठ सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन दोन अडीच वर्षानंतर परत एकदा मंत्रिमंडळांचा <clears throat> मध्ये फेरबदल होतील <clears throat> बदल होतील आणि त्या त्यानंतर मग कोल्हापूर शहरातील शिवसैनिकांना आम्ही न्याय देऊ शकतो. खऱ्या अर्थानं या गोष्टी येत राहतात. म्हणजे आज अडतीस वर्ष काम करून मला या ठिकाणी मंत्रिमंडळात संधी न मिळाल्याबद्दल थोडी खंत देखील वाटते, नाही असं नाही, पण पक्षाच्या निर्णयाप्रमाणे आपल्याला मान्य करावं लागतं. खऱ्या अर्थानं आज मी दोन हजार एकोणीसला निवडणूक हारल्यानंतर देखील पक्षानं माझ्याकडं मंत्री दर्जाचं पद ठेवलं पद ठेवलं हे देखील माझ्या दृष्टीनं प्लस पॉईंट होता. आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माझे असणारे सौदार्याचे संबंध पाहून मी कोल्हापूर जिल्ह्याचा विकास करण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे.
आज तर मी विधानसभा सदस्य म्हणून माझ्या मतदारसंघातील मतदारांनी मला निवडून दिलेलं आहे, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानत असताना मी मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या वेळी जो प्रचार करत होतो
तर यावेळी अ, कोल्हापूर उत्तरच्या जनतेला थोडासा विश्वास होता की यावेळी तर कुठेतरी झाले.
ते निश्चितपणे मला निवडणूक लढवायला सांगितलं असताना मला मंत्री करण्याचा शब्द देखील मिळालाच होता आणि आज देखील मला तो शब्द आहेच. याचा अर्थ आज पक्षानं जी काही पॉलिसी ठरवलेली आहे की जे दोन हजार बावीस साली विद्यमान आमदार असताना आमच्या गटामध्ये सामील झाले त्यांना न्याय देण्याची भूमिका आणि पक्षाचा हा पॉलिसी डिसिजन आहे आणि त्यामुळं मी आज मंत्रिपदापासून थोडं बाजूला राहिलेलो आहे. पण ही फॅक्ट आहे की अडतीस वर्षामध्ये कोल्हापूर शहरातील शिवसैनिक पदाधिकारी बंधू भगिनींनी लाट्या काट्या खाल्ल्या आणि त्याचा परिणाम जिल्ह्यावर झाला. जिल्ह्याची शिवसेना फोफावली, वाढली. पण निश्चितपणे मी परत एकदा सांगतो की सत्य परिस्थिती आहे की कोल्हापूर शहरातील पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिकांना आम्ही न्याय आजपर्यंत देऊ शकलो नाही. पण निश्चितपणे मला खात्री आहे की पुढच्या दोन वर्षानंतर या ठिकाणी मंत्रिमंडळाची जबाबदारी मला मिळेल आणि मी या जे काय अडतीस वर्षाचा बॅकलॉग जो आहे, ज्यांनी या पक्षासाठी खस्ता खाल्लेले आहेत, ज्यांनी लाट्या काट्या खाल्लेल्या आहेत, ज्यांनी आपलं जीवन पूर्ण, आता कालच माजी शहर प्रमुख कैलासवासी धनाजी बिरंजे यांचं निधन झालं, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. खरं त्यांनी देखील आज असे अनेक शिवसैनिक आहेत की त्यांनी या पक्षासाठी मोठ्या प्रमाणात खस्ता खाल्लेले आहेत आणि म्हणून पुढच्या दोन वर्षानंतर मी त्यांना निश्चितपणे न्याय देईन अशी मी या ठिकाणी त्यांना ग्वाही देत आहे.
आज पाहायला चालू झालं, काय फरक?
नाही, एक लक्षात ठेवा, मी आता पक्षाच्या वरिष्ठ स्तरातील एक कार्यकर्ता आहे किंवा पदाधिकारी आहे. पक्षाचा धोरणात्मक जो निर्णय असतो, पॉलिसी पॉलिसी डिसिजन ज्याला आपण म्हणतो, हे पॉलिसी डिसिजन होत असताना आम्हाला विश्वासात घेऊन घेतले जातात. कधी मी तुम्हाला जसं म्हटलं की अडतीस वर्ष काम करत असताना शिवसैनिकाचा आमदार असेल, खासदार असेल आणि मंत्रिमंडळात स्थान मिळावे प्रत्येकाची इच्छा असते. पॉलिसी डिसिजन नुसार जरी मला आज मंत्रिमंडळात स्थान मिळालं नसेल तरी माझ्या मनाला वाईट वाटणाराच विषय आहे, कारण अडतीस वर्ष मी काम करतोय. पण मी जसं म्हटलं की मला दोन हजार एकोणीसला मी निवडणूक हरलो असताना देखील मला पक्षानं मंत्री दर दर्जा असणाऱ्या पदावर ठेवलेलं आहे, हे देखील मी विसरत नाही. पण निश्चितपणे पॉली काही वेळा पॉलिसीचे आपल्याला आठवत असेल, एकदा क्रिकेटची मॅच सुरू होती, साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाच्या वर्ल्ड कपच्या सेमीफायनलची मॅच सुरू होती. आठ बॉलला काहीतरी सहा रन पाहिजे होत्या आफ्रिकेला आणि त्या कुठला तर तो नियम आहे पाऊस पडल्यानंतर, तर त्यामध्ये दोन बॉलला एकदम आठ सहा रन पाहिजे झाल्या आणि त्यामध्ये ते हरले साऊथ आफ्रिका. असे काही वेळा निर्णय होत असतात आणि त्यामुळे पॉलिसी डिसिजन मध्ये आज या ठिकाणी मला वाटते माझी हार झाली असेल, पण निश्चितपणे मला माझ्या वरिष्ठांच्यावर विश्वास आहे की पुढच्या दोन वर्षानंतर ते मला या कोल्हापूर जिल्ह्याचा आणि आणखीन विकास व्हावा यासाठी एकदा संधी देतील.
कोल्हापूर महानगरपालिकेला शहरातल्या आमदाराला ताकद देणं गरजेचं होतं, पण तुम्हाला डावलण्यामागे राजकीय काही भूमिका आहे का? इथल्या स्थानिक जे नेते आहेत त्यांनी कोणी विरोध केला का जिल्ह्यातल्या इतर नेते?
कुणी विरोध करावा आणि तो निर्णय घ्यावा या नीतिमत्तेचा माझा नेता नाही आहे. एकनाथ शिंदे एक अतिशय स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे, अतिशय स्ट्रॉंग आमचा नेता आहे. कुणी जरी काही केलं तरी त्यांना कुठल्या गोष्टीचा फरक पडत नसतो. माझ्याकडे आज मंत्रीपद आलंच असताना महानगरपालिका काढणार असा विषयच नाही आहे. मी आजच आपल्या माध्यमातून या ठिकाणी कुठलाही गर्व नाही, पण माझ्या केलेल्या कामाच्या पोचपावतीनुसार मी सांगतो की कोल्हापूर महानगरपालिकेवर यावेळी शिवसेनेचा भगवा फडकेल. हो.
पूर्ण दिवसभर आहे. त्याच्यामध्ये महत्त्व ते र- ते जो जेव्हा प्रकल्प केला तेव्हा आलमट्टीची पाच मीटर उंची वाढायचा प्रस्ताव नव्हता. आता तो पाच मीटर वाढला, त्यामुळे पुराची भीती व्यक्त होईल असं सभागृहामध्ये मांडलं गेलेलं आहे. तर आता त्या आराखड्यामध्ये काय बदल करावा लागेल?
नाही, गेल्या या काही दिवसामध्ये सभागृहामध्ये हा विषय आलाय. अलमट्टीच्या धरणाची उंची वाढवल्यामुळे बॅकवॉटर परत एकदा सांगली कोल्हापूर शहरामध्ये घुसेल. आपल्या सगळ्यांना एक गोष्ट मी सांगू इच्छितो की नुकताच झालेल्या दोन हजार चोवीस जुलै ऑगस्टचा जी स्थिती होती, आपली धोका पातळी एकोणचाळीस आणि इशा इशारा पातळी एकोणचाळीस आणि धोका पातळी त्रेचाळीस, त्रेचाळीस इंचाच्या वरती पाणी आलं होतं का? आलं नव्हतं. याचा अर्थ आम्ही वेळोवेळी या गोष्टी जाहीर करत नव्हतो. मी स्वतः कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे पाटबंधारे मंत्री, कर्नाटकचे मुख्यमंत्री, कर्नाटकचे पाटबंधारे मंत्री, विजापूरचे आणि बेळगावचे जिल्हाधिकारी, आम्ही सर्वजण आमच्या एक सगळ्यात कोऑर्डिनेशनमध्ये होतो की त्या ठिकाणी पाणी इकडे वाढत असलं की तिकडे पाणी आम्ही सोडून द्यायचो. पुढं अलमट्टीला सोडण्याची तरतूद त्यांनी केली होती, त्यांनी पूर्ण आपल्याला मदत केली होती. आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये एक लक्षात घ्या, आज कोल्हापूर म्हणजे महाराष्ट्रातलं सरकार आणि दिल्लीतलं सरकार एका विचाराचं आहे आणि शेवटी पंतप्रधान राष्ट्रपतींना विनंती करू शकतात की असं दोन स्टेटमध्ये एकमेकावर अन्याय होत असेल तर त्यांनी ते लक्ष द्यावं. मला वाटतं डिसेंबर बावीसला असा एक प्रयोग झाला, आपलं आपल्यातले काही जणांनी या न्यूज लावल्या असतील, पाहिल्या असतील की राष्ट्रपतींनी सगळ्या या पाच सहा जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना एकत्रित केलं, काही मंत्र्यांना एकत्रित केलं, राज्यपालांना एकत्र बोलवलं आणि सीमा प्रश्नावर चर्चा केली. आणि म्हणून त्यावेळी जो जे काय अन्याय होत होते मराठी मराठा मराठी माणसांवर कर्नाटकमध्ये होत असणारे अन्याय त्यामुळे थांबले गेले. आज हीच परिस्थिती या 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 ठिकाणी देखील आपण पाहतोय. दोन हजार चोवीस जून जुलै ऑगस्टला जो पाऊस आला, त्रेचाळीस इंचाच्या वरती पातळी गेली नाही. याचा अर्थ ती काय कुठलं जादू नव्हती, हे आमचं कोऑर्डिनेशन सुरू होतं. आणि म्हणून आज नऊ मीटर तीन मीटर जरी पाण्याची पातळी हे उंची वाढवत असतील तर त्या ठिकाणी इकडं पाणी तटणार नाही याची दखल आम्ही घेतोय. त्यासाठी एम आर टी पीच्या माध्यमातून पूर नियंत्रण प्रकल्प बत्तीसशे कोटीचा वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आम्ही मंजूर केलेला आहे. सत्तावीसशे कोटी रुपये वर्ल्ड बँक त्याला देणार आहे, पाचशे कोटी रुपये आमचं सरकार देणार आहे. आणि यावेळेला अनेक उपाययोजना त्यामध्ये सुचवलेल्या आहेत, या लवकरच आपल्या समोर येतील, वेळोवेळी मांडल्या देखील आहेत. यामध्ये एक प्रामुख्याने जी उपाययोजना आहे ते एक्सेस वॉटर जे आहे ते लिफ्ट करून आम्ही दुष्काळी भागात म्हणजे धाराशिव, उस्मानाबाद आपण म्हणतो त्या ठिकाणी आम्ही ते फेकणार आहे, जेणेकरून या ठिकाणी पाणी पाण्याचा साठा राहणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचा मोठा प्रश्न जो होता, या ठिकाणी देखील पाऊस पडायचा आणि हिल एरियामध्ये म्हणजे आपण म्हणू घाट एरियामध्ये देखील पाऊस पडायचा. जसं राधानगरीचं डॅम फुल झाला तीच परिस्थिती तिकडे जोरात पाऊस होत असताना या ठिकाणी कोल्हापूर शहर आणि आसपास देखील पाऊस पडायचा आणि त्यामुळे नद्यांच्या पातळीमध्ये वाढ व्हायची. आणि मग आपल्याकडं छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळच्या काही गोष्टी विचारात घेऊन ऑटोमॅटिक दरवाजे त्या धरणाचे केले होते राधानगरीचे. व्हायचं काय की ते धरण भरलं की ऑटोमॅटिक दरवाजे ओपन व्हायचे आणि दरवाजे ओपन झाले तर पाण्याचा फ्लो एवढा मोठा, सातच्या सात दरवाजे उघडायचे. पण ज्या वेळेला पाणी म्हणजे धरण धरण थोडं कमी आलं, आता अर्थात दरवा दरवाजा का उघडायचा तर प्रेशर होऊन धरण फुटू नये यासाठी ते दरवाजे उघडायचे पाण्याचा साठा वाढल्यानंतर. आणि मग ज्या वेळेला पाणी बाहेर पडलं, पाण्याचं प्रेशर कमी आल्यावर ते ऑटोमॅटिक दरवाजे बंद व्हायचे नाहीत, पाणी तसंच फेकलं जायचं आणि मग त्याचा परिणाम या ठिकाणी पूर परिस्थितीमध्ये व्हायचा. आज आम्ही ते दरवाजे देखील ऑटोमॅटिकच्या ऐवजी आता मॅन्युअली करतो आहोत. ते दरवाजे आम्हाला उघडायला पण येतील आणि बंद पण करता येतील, त्यामुळे वरचं पाणी वरतीच आम्ही ठेवणार आहोत आणि त्यामुळे ती देखील या ठिकाणी पूरपरिस्थिती न होण्यासाठी एक महत्वाचं महत्वाचा मुद्दा ठरेल.
आपण आपण जी भूमिका मांडता, कर्नाटक सरकार पडाचा निर्णय मागे घेणार नाही हे स्पष्ट दिसते याचा अर्थ. पण या संदर्भात आपल्या जिल्ह्यातले अनेक आमदार आलमट्टीची उंची वाढू नये, केंद्राशी चर्चा करावी.
तर मुळात मुळात लोकां
प्रत्यक्षात जे पूर नियंत्रणासाठी जी काही योजना आणलेली आहे वर्षभराच्या काळात ती सर्व कार्यान्वित होईल असं वाटतंय का? कारण त्या पद्धतीने काम झालं तर पुढे
मुळात नंबर एक की वर्षभराच्या आत ही योजना सुरुवात होईल, कारण त्याला मंजुरी झालेली आता टेंडर देखील निघेल बा मार्च एप्रिलला. आणि आपण जसं म्हणलात तसं की तीन मीटरनं उंची वाढवून जर त्याचा अन्याय आपल्या कोल्हापूर आणि सांगली सातारा परिसरावर होत असेल तर आपण एकाच देशामध्ये राहतो. पंतप्रधानांना राष्ट्रपतींना विनंती करता येईल की या दोन्ही राज्यपालांना बोलवून दोन्ही जशी जी आम्ही गेल्या काही दिवसामध्ये करतोय, आमची जी सिस्टीम सुरू आहे त्याप्रमाणे मला खात्री आहे. देखो बघा, आमदारांची मागणी ही निश्चितपणे रास्त आहे, कारण कसं आहे त्या त्या भागात एकदम संभ्रम निर्माण झालेला आहे. आता तीन मीटरनं उंची वाढल्यावर आता काय होणार? आत्ताच आमच्या घरात दहा फुटानं पाणी शिरते, तीन मीटर माझ्या पाच मीटर नाही तर पंधरा फूट म्हणून. तर एवढं काय आत्ताच दहा फुटापर्यंत पाणी शिरते आणि दहा फूट वाढेल, एक मजल्याची दोन मजले वाढतील, अशा लोकांच्यात भीती निर्माण झालेली आहे. पण याचा अर्थ ते होईल असं नाही आहे. मी जसे तुम्हाला सांगितलं की आता पूर नियंत्रण प्रकल्प आहे, पाणी लिफ्ट करण्याचा विषय आहे, त्याचबरोबर दोन्ही सरकारांचं कोऑर्डिनेशनचा विषय आहे, राष्ट्रपतींचा त्यांच्यावर असणारा कंट्रोल आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण मी परत एकदा सांगतो की दोन हजार चोवीसला त्रेचाळीस इंचाच्या वरती पूर पातळी गेली नव्हती पाण्याची, ती जादू नव्हती, तर ते आमच्यातलं असणारं कोऑर्डिनेशन होतं. आणि म्हणून त्याच पद्धतीनं पुढच्या काळामध्ये जरी आमची मागणी रास्त असली तरी शेवटी आता ते जे काही नियम असतील त्याप्रमाणे त्यांना ते अधिकार असतील, उंची वाढवायचे नसतील किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे काही त्यात रूल्स असतील याचा अभ्यास करून त्यावर निर्णय होईलच. पण निश्चितपणे सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे या ठिकाणी कोल्हापूर आणि सांगली सातारा परिसरातील नागरिकांच्या घरामध्ये पुराचं पाणी घुसू नये यासाठी आमचा संपूर्ण प्रयत्न राहणार.
ते वाटप अजून झालं नसल्यामुळे विरोधक सरकारला लक्ष्य करायचा.
तर विरोधकांना तुमचं ईव्हीएम मशीन झालं, आता बघा विरोधक राहिलेत किती, त्यांना फक्त विरोध करण्याशिवाय दुसरं काय, आता खाते वाटपाला वेळ लागत असेल त्याला काय, शेवटी कुठं खाते मला कुठलं खातं मिळत नाही म्हणून कोण मंत्री काय या ठिकाणी आक्रोश करायला नाही का? थांबलेत ना, वाट बघतायत, मग ह्यांना काय एवढी गडबड लागलेली आहे, यांना कशाची एवढी गडबड लागली? निश्चितपणे सगळ्या खात्यांच्या प्रश्नांना सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब, पवार साहेब यांनी चोख उत्तर दिलेलं आहे. आणि त्यामुळं कुठलं खातं कोणाला नाही म्हणून अधिवेशनात काय फरक पडला का, तर निश्चितपणे नाही. लवकरच खाते वाटप होईल याची मला खात्री आहे.
दर्जा होता तो दर्जा कंटिन्यू असणार आहे का आणि काही तुम्हाला वेगळं काम दिलेलं आहे?
नाही, निश्चितपणे मला जे हा पद जी दिलेली आहेत ती पुढच्या पदाच्या नियुक्तीपर्यंतची पद आहेत. सरकार कुठला असो अथवा नसो, माझं पद दुसऱ्याला कुणाला नियुक्त केलं तरच जाणार आहे, त्यामुळे अजूनपर्यंत तशी काही नियुक्ती झालेली नाही, त्यामुळे माझ्याकडे पद आहे. <laughs>